अहिल्यानगर शहरात श्रीरामनवमीचा उत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदाही रविवारी सहा एप्रिल रोजी मिरवणुकीची जय्यत तयारी सुरू आहे. मात्र मिरवणूक कोणत्या मार्गाने काढावी यावरून हिंदू संघटना आणि पोलीस प्रशासन यांच्यात मतभेद निर्माण झालेत. पोलिसांनी निश्चित केलेल्या मार्गाला विरोध करत हिंदू संघटनांनी पारंपरिक मार्गावर मिरवणूक निघावी अशी ठाम मागणी केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी गुरुवारी मिरवणुकीच्या प्रस्तावित मार्गाची पाहणी केली. दोन हजार सतरापासून Maliwada, Panchpir Chavadi, Bombay bakery, Chand Sultana high school, Manik Chowk, Kapad Bazaar, Chitale road, Delhi gate असा मार्ग निश्चित करण्यात आला होता. त्याच मार्गानं यंदाही मिरवणूक काढावी अशी प्रशासनाची भूमिका आहे. मात्र हिंदू संघटनांचा आक्षेप आहे. हा मार्ग संकुचित असून तिथे विद्युत तारा खाली आहेत, त्यामुळे मिरवणुकीस अडथळे येऊ शकतात. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीची मिरवणूक ज्या मार्गाने निघते त्याच मार्गानं श्रीरामनवमीची मिरवणूक काढावी अशी मागणी त्यांनी केली आहे. हिंदू संघटनांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, कोतवाली पोलीस ठाण्याजवळून जाणारा पारंपरिक मार्गच योग्य आहे. या मार्गावर अनेक धार्मिक मिरवणुका पूर्वीपासून निघत आहेत. विशेषतः मोहरमच्या मिरवणुका गल्लीबोळातून निघत असताना त्यावर कोणी आक्षेप घेत नाही. मग श्रीराम मिरवणुकीसाठी अडथळा का, असा सवाल उपस्थित केला जातोय.